नमस्कार, हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी पनीर स्वीट. मी तुमच्यासाठी न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे, पनीर स्वीट. गणपती बाप्पांसाठी मी आज पनीर स्वीट बनवणार आहे. चला बघूया कसं बनवायचं ते. हे कढाई गरम झालेली आहे, तूप घातलेलं आहे. छान मस्त तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे, तुम्ही बघा. हे बघा, रवा घेतलेला आहे, ते यामध्ये घातलेला आहे, अर्धी वाटी रवा. याला मस्त कधी भाजून घ्यायचं. मी एक दोन दिवस पहिले पनीर बनवलेलं होतं, ते पण घ्यायचं. घरचं पनीर चांगलं असते. आणि यामध्ये मी म्हशीचं तूप घातलं, घरी बनवलेलं. जे आपण दूध आणतो त्याला गरम करून त्याची मलाई काढून ते मी त्याचं तूप बनवते. आणि पनीर पण तसंच बनवते, का दूध विकत आणून घरी पनीर बनवते, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार. पण आजचं स्वीट जे बनवत आहे मी ते वेगळंच आहे. बघा तुम्ही पूर्णपणे माझा व्हिडिओ बघा, त्याच वेळेस तुम्हाला कळेल. बघा रवा कसा छान मस्त भाजून घेत आहे. थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत, जसा काय सोनेरी कलर, गव्हासारखा कलर आला पाहिजे. ते मस्त सेंट येत आहे तुपाचा. घरचं तूप म्हटलं तर खूपच छान असते, कशाचं मिसळ नसते, काही नसते, मस्त बनते. आलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. जे मी हे पनीर बनवलेलं आहे ते पण यामध्ये घालत आहे. बघा, ते पण घातलं यामध्ये. दूध पण घातलेलं आहे, एक कप दूध घातलेलं आहे. जे मी रोज मलाई काढते, तर हे मलाई त्याचप्रमाणे हे मलाई काढलेली आहे, घरचीच आहे, तर हे पण घालते मी. बघा, अशी रोज मलाई काढते दुधावरची, हे पण यामध्ये घालते. हे पूर्ण मलाईचं पूर्ण निघावं म्हणून डब्बा धुवून घेतलेला आहे. बघा, याला असं परतवत राहायचं. खूप छान आणि मस्त मिठाई बनणार. तुम्ही म्हणाल का किती छान आहे, नेहमी मी घरीच बनवावं, बाहेरची विकत आणायची गरजच नाही पडणार तुम्हाला.
थोडं दूध पावडर घालत आहे, जास्त नाही, थोडंच घालायचं, दोन छोटे चम्मच. हे पिठी साखर सोडत आहे. दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे मी आणि शंभर ग्रॅम रवा घेतलेला होता. तर दीडशे अडीचशे ग्रॅम आपण साखर पिठी घ्यायची, अडीचशे ग्रॅम, तेव्हा गोड होणार आणि मस्त लागणार. बघा किती छान स्वीट वेगळंच आहे आणि प्रोसिजर बाकी आहे, तुम्ही नीटपणे बघा. कधी तुम्ही हे स्वीट बनवलं नसेल किंवा बनवलं असेल तर या पद्धतीनं नसेल बनवलं. गणपती असल्यामुळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं स्वीट बनवून प्रसादाला ठेवते मी आणि वेगळे वेगळे मोदक पण बनवते. पण हे मोदक बनवून झालेले आहे, म्हणताना हे वेगळं स्वीट बनवत आहे. तुम्ही नीटपणे बघा कसं मस्त गाडा गाडा येत आहे. पूर्णपणे गाडा होऊ द्यायचं. पंधरा ते वीस मिनटं याला असं चम्मचने हलवत राहायचं. खूप छान आणि मस्त मिठाई बनते. आणि घरी घरची मिठाई म्हणजे एकदम चांगली टेस्ट पण येतात आणि खायला पण चांगली लागते आणि शुद्ध पण असते. घरी आपण चार वेळा हात धुवून घेतो, भांडं धुवून घेतो, स्वच्छ असते. तर घरी बन थोडी मेहनत लागते पण खायला खूप स्वादिष्ट मिळते. फळ घेतलेलं आहे कारण जायफळ खूप चांगलं असते, शहदसाठी पण चांगलं असते, टेस्टला पण चांगलं असते. तसं बाजारात मिळते, रेडीमेड पावडर मिळते, पण मी रेडीमेड पावडर यासाठी नाही आणत का त्याला एवढी खुशबू नसते, याला खूप खुशबू आणि सेंट खूप असते, त्यामुळे घरी असं खिसून घालते आहे. एक चम्मच विलायची पावडर घातलेला आहे, छोटा एक चम्मच घरचंच विलायची पावडर घालते. घरचंच जायफळ आणि घरीच कांडून घेते विलायची आणून, घरी पावडर बनवते ते घालते मी. तसं रेडी रेडीमेड पावडर वगैरे सर्वच मिळते, पण मी नाही घालत.
आपण थोडं काजू बदाम, थोडीशी काजू आणि बदाम घातलेला आहे यामध्ये शंभर ग्राम. त्याचं पावडर केलं आणि ते घालते आहे. ते पांढरं यासाठी थोडी एक चम्मचभर साखर घातली म्हणताना ते पांढरं दिसत आहे आपल्याला. काजू बदामचं पावडर पन्नास ग्रॅम बदाम आणि पन्नास ग्रॅम काजू घातलेला आहे यामध्ये. आता हे रेडी झालेलं आहे, याला काढून घेत आहे. मस्त झालेलं आहे, याला काढून घ्यायचं. थोडा कलर घेतलेला आहे यामध्ये, फ्रूट कलर घेतलेला आहे, ते आपण घातलेला आहे. त्यांनी कलर मस्त येते मिठाईला. बघा मस्त झालेला आहे, छान झालेला आहे. आता हे तयार झालेलं आहे आपलं मिठाईचं. आता आपण पुढची राहिलेली प्रोसिजर पूर्ण करूया. काढून घेत आहे. बॅटरला थंड करायला ठेवायचं. पाच मिनिटं याला थंड होऊ देऊया. आपल्या हाताला गरम नाही लागत एवढ्यापर्यंत थंड होऊ द्यायचं. टेम्परेचरवर ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कारण मिठाईला पाणी सुटते, बर्फ बनते तर मिठाई खराब होण्याची भीती असते आणि खराब येते, बुरशी लागते. याला बुरशी बिलकुल लागणार नाही. तुम्ही पंधरा दिवस वीस दिवस ठेवाल तरी हे मिठाई खराब होणार नाही. रेडी आहे. यामध्ये आपण हे मोदकच्या साच्यामध्ये घालत आहे. बघा असं पसरवून घ्यायचं, असं घ्यायचं पसरवून. याला आपण प्रेस केलेलं आहे, बंद केलं यावरती असं. हे बघा ती मस्त आणि छान मस्त झालेली आहे मोदक. डिझाईन पण छान आलेली आहे. बघा हे दोन्ही साईज भरलेले आहे. आता याला असं बंद करायचं. बंद केल्याच्या नंतर यामध्ये हे असं घालायचं. बघा झालेला आहे रेडी मोदक. मोदक आपला रेडी झालेला आहे. बघा किती सुंदर आणि मस्त.
PaneerModak आहे हे. घरी पनीर बनवलं होतं मी, त्या पनीरचे मोदक बनवलेले आहे. बघा किती छान आणि मस्त आलेले. हे बघा रेडी झालेले आहे मोदक, किती छान बनलेले आहे, मस्त. बाप्पांना खूप पसंत येणार. आज मी हे पनीरचे मोदक बनवलेले आहे. यामध्ये पनीर यूज केलेलं आहे, कारण मी घरी पनीर बनवलेलं होतं, तेच पनीर घेऊन मोदक बनवले. घरच्या दुधामध्ये घरच्याच दुधाचं पनीर बनवलं आणि तेच पनीर आज मी त्याचे मोदक बनवले. बघा किती छान आणि मस्त. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.